G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांच्या एप्रिल पेडइन मे पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे, कोणते ते लाभ अनुज्ञेय होणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला महाराष्ट्र शासनाचा अतिशय महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं सन दोन हजार पंचवीस सव्वीसचं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला, म्हणजेच एप्रिल पेडइन मे पगारासंदर्भातलं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेला अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव, उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि या अनुषंगानं सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकारी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये लेखाशीर्ष नियंत्रक अधिकाऱ्यांनी वितरित अनुदान याचं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. हे अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी निगडीत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी एप्रिल पेड इन मे पगार जो आहे तो आता विहित वेळेत होणार आहे, कारण त्या संदर्भातलं अनुदान जे आहे ते आता वितरित करण्यात आलेलं आहे. या हे अनुदान वितरित करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. प्राथमिक, माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असंही म्हटलेलं आहे की वित्त विभागानं शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, विहित सूचना, अटी याच्या अधीन राहून या संदर्भातली मागणी जी आहे, घरबांधणी अग्रिम जे आहे ते वितरित करण्यात यावं. एक पाच दोन हजार एक रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदाराला दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही आणि ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, तसेच इतर लेखाशीर्षाकडे वळती करता येणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीनं महत्त्वपूर्ण अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता, तसेच वित्त विभागानं वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगानं कार्यवाही झाल्याची खात्री करण्यात यावी, अशाही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय एप्रिल पगारासंदर्भातला निर्गमित झालेला आहे. या अनुषंगा अनुषंगानं एप्रिल पेडइन मे पगार जो आहे तो आता विहित वेळेत होणार आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. धन्यवाद.